जय सेवालाल. मी रामराव महाराज भाटेगावकर. हा जो मोर्चा आज आमचा आंदोलनाचा दिवस आज सहावा सातवा आहे. आज या ठिकाणी प्रदीप राठोड आणि पप्पू चव्हाण हे दोघंजण आमचे जन आंदोलक म्हणून या ठिकाणी आज त्यांचं उपोषणासाठी पालकमंत्री सावेसाहेब येऊन या ठिकाणी त्यांचं उपोषण वगैरे मिटवण्याचा प्रयत्न केला आणि उपोषण मिटलं. आता दुसरी बाब, उद्या किनवट येथे या समाजासाठी समाजासाठी किंवा या समाजाला एस टीमध्ये इन्व्हॉल्व करण्यासाठी भव्य मोर्चा निघणार आहे. किनवट येथे कमीत कमी एक लाख दीड लाखापेक्षा जास्त लोक येण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी म्हणणार आहोत, आपणही या, आम्ही तर चाललोच, पण आम्ही चाललो तुम्ही या. गोरमाटीम केरचं सेवेताणी की हम भी जारेचा तम भी सेवेताणी आओ, किनवटेर मोर्चा भव्य करण बताओ. हम भी जारेचा तम भी आओ, किनवटेरो मोर्चा भव्य करण बताओ. जय सेवालाल. आता हा आरक्षण जे आहे हे मूळ मुद्दा, हा आरक्षण म्हणजे एस टी आरक्षण आम्हाला अठराशे एकाहत्तरपासून आहे, परंतु या सरकारने आम्हाला वेगळ्याच कॅटेगरीमध्ये टाकून आम्हाला गुन्हेगार जमात म्हणून विनाकारण आमच्यावर अन्याय केला. आम्ही एकोणीसशे बावन्नमध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी आम्हाला विमुक्त केलं, विमुक्त करूनही आमच्यावर अन्यायच केला आहे आणि हा अन्याय आम्ही आतापर्यंत सहन करत आलो. परंतु मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी जे आंदोलन केलं आणि त्यांनी एक मागणी मंजूर केली आणि मराठा ज्या लोकांना या ओ बी सीमध्ये काय म्हणतो आपण त्यांना कुणबी आरक्षण देण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले, पण त्याच्यामध्ये आयतंच आम्हाला कायद्याचं ज्ञान मिळालं. त्याच्यामध्ये आम्ही बंजारा समाजाचे गो बंजारा, बा लमाण, लमाणी, मथुऱ्या बंजार असे जे काही पाच सात जाती आमच्या त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहे, त्यासाठी पूर्ण महाराष्ट्र आता पेटून उठलेला आहे. म्हणून मराठवाड्यामध्ये हक्क आहे, कारण मराठवाडा हा आमचा एकोणीसशे छप्पनपर्यंत आम्ही आंध्र आंध्र प्रदेशात होतो. आंध्र प्रदेशाचे आमचे सगळे सोयरे भावकी, आमचे घरगुती सगळे त्या ठिकाणी एस टीमध्ये आहेत. आम्हालाच वंचित केल्यामुळे आता आमच्या सगळ्या जाणकार मुलाला शिक्षणाला याला सगळ्याला कळले. आता आरक्षण न दिल्यामुळे आमच्या दोन तीन पिढ्या आमच्या वाया गेलेल्या आहेत आणि आता हे आरक्षण मिळाल्यावर आमच्या पुढच्या पिढीला, पुढच्या भावी जीवनाला योग्य वळण लागेल आणि आम्ही सवलतीमुळे काहीतरी आम्ही एक पाऊल पुढे जाऊ एवढी अपेक्षा करून शासनाला आम्ही विनंती करायलो की द्या, जर शासन याच्याकडे कानाडोळा करत असेल तर उग्र स्वभाव स्वरूपाचं आम्ही जनआंदोलन करू आणि सरकारला देण्यासाठी भागच पाडू. जर नाही केलं तर या ठिकाणी एखादी चांगली लढाई झाली समजा तरीही त्या लढाईला आम्ही आता तयार आहोत. एवढंच बोलतो. जय सेवालाल.